Good morning students. आज मराठी सब्जेक्टचं ग्रामर करणार आहे आहोत आपण. तर कोणता ग्रामर आहे? सर्वनाम. सर्वनाम हिंदीमध्ये पण सेम आहे आणि मराठीमध्ये पण सेम तसंच आहे. त्याचा प्रकार आणि सर्वनाम कोणाला म्हणतात तेच कळायचं आहे आपल्याला. मराठीमध्ये पण मराठी लँग्वेज आपल्याला येणार नंतरच आपण करू शकणार ना, तर तुम्हाला मराठी लँग्वेज पण यायला पाहिजे. आता बघा काय आहे ना. आता चित्र पहा मुलांनो, काय आहे? एक मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि कुत्रा आहे. ओके, आता पहा काय लिहाय लिहिलं आहे. नाम वाक्यात वारंवार आले तर ते कानाला बरे वाटत नाही. नावाच्या ऐवजी इतर काही शब्दांची योजना त्यासाठी करावी लागते. ज्या नामाबद्दल तो प्रतिशब्द वापरला जातो त्या नावाचाच अर्थ त्या शब्दांना प्राप्त होतो. खालील उदाहरणावरून सर्वनाम म्हणजे काय ते स्पष्ट होईल. क्या दिया है बच्चों कि हम जैसे संज्ञा में था, बार बार संज्ञा या नाम आए तो अच्छा नहीं लगता वो. इसके लिए उसके जगह पे, नाम के जगह पे संज्ञा किसे संज्ञा किसे कहते हैं हिंदी में और उसी को मराठी में नाम कहते हैं. तो नाम के जगह पे दूसरा कौन सा शब्द आना चाहिए वो इसमें दिया है. अब इस उदाहरण के द्वारा हम समझेंगे. खालील उदाहरणावरून सर्वनाम म्हणजे काय ते स्पष्ट होईल. बा बाजूच्या चित्रातील वाक्य नीट पहा, वाचा. फ एक राजू, ते कुत्रे शांत उभे आहे, त्यांना मारू नको, ते आपले कुत्रे आहे. आता काय लिहिलेलं आहे बघा. राजू, ते कुत्रे शांत उभे आहे. ती मुलगी काय म्हणते की ते कुत्रे शांत आहे, त्याला मारू नको, ते आपले कुत्रे आहे. सेकंड, अंजू, मी फक्त गंमत करतो आहे. गंमत यानी मजाक, मैं सिर्फ मजाक कर रहा हूँ. आपले हा शब्द राजू व अंजू या नामासाठी वापरला आहे. त्यांना हा शब्द कुत्र्यांसाठी वापरला आहे. तर मी हा शब्द राज राजूऐवजी आला आहे. वरील वाक्यातील अधोरेखित शब्द नामाऐवजी आलेला आहे. या शब्दांना सर्वनाम म्हणतात. आता बघा वाक्यामध्ये काय आहे? राजू ते, ते पण काय आहे? सर्वनाम आहे. त्यांना, ते पण सर्वनाम आहे. अंजू मी, मी पण काय आहे? सर्वनाम आहे. तर नावाचा किंवा नावाचा उच्चारण वारंवार होऊ नये म्हणून नामाऐवजी मी, तू, ते, ती, त्यांचा, त्याला, त्यांची, तिचा, त्याचे यासारखे शब्दांचा वापरतात. त्यांना सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम हे नामाऐवजी येते. नाव नसले तर सर्वनाम सर्वनामला स्वतःच अर्थ नसतो. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी येणारा शब्द होय.
क्या होता है बच्चों? नाम के जगह पे जो आता है वही सर्वनाम है. नाम के बिना भी सर्वनाम हम स्पष्ट नहीं कर सकते. नामाबद्दल जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे प्रकार आता आपण पाहूया प्रकारे. फर्स्ट आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? जो पुरुष वापरतात. बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल किंवा दुसऱ्याबद्दल बोलताना ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यालाच पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरण मी, तू, आम्ही, तुम्ही, तो, ती, ते. मतलब जो व्यक्ति खुद के लिए दूसरों से बात करने के लिए जो मैं, तू, तुम्ही का यूज़ करते हैं वही पुरुषवाचक सर्वनाम है. अब इसमें भी मैंने बताया था first person, second person, third person, तीन होते हैं ना. अब इसमें देखेंगे बच्चों, देखो ऊपर दिया है एक वचन अनेक वचन, दोनों रूप दिए हैं. फर्स्ट है प्रथम पुरुष म्हणजे फर्स्ट पर्सन. प्रथम पुरुष म्हणजे एक, अनेक वचन काय येणार? एक वचन येणार, एक वचन येणार मी म्हणजे आई, आम्ही म्हणजे वी. हे दोन्ही काय आहे? प्रथमच आहे. फर्स्ट पर्सन जो बोल जो बोलतात, तर मी आणि आम्ही दोन्ही येतात त्यामध्ये. नंतर आहे द्वितीय पर्सन म्हणजे सेकंड पर्सन, ज्यांच्याशी आपण बोलत आहोत. तर काय आहे? तू आणि तुम्ही. तर तू आहे एक वचन, तुम्ही आहे अनेक वचन. तर तृतीय पुरुष म्हणजे थर्ड पर्सन, ज्यांच्या विषयात आपण बोलत आहोत. तो, ती, ते एक वचनमध्ये येणार, ते, त्या, ती ते काय येणार अनेक वचनमध्ये. आता बघा, फर्स्ट पर्सन म्हणजे जो बोलत आहोत आणि द्वितीय पर्सन म्हणजे ज्यांच्याशी आपण बोलत आहोत आणि तृतीय पर्सन म्हणजे ज्यांची विषयात आपण बोलत आहोत. हे आहे फर्स्ट पर्सन, द्वि द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. आता बघा, सेकंड प्रकार आहे त्याचा दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे ज्या सर्वनामाचा उपयोग जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी केला जातो त्या सर्वनामाला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. ज्या सर्वनामाला जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी, यानी कि कोई दूर की वस्तू है, ए ती बघ, ते कुत्रे पहा, ते गार्डन बघा, ते बघ गाडी जात आहे. तर ये दूर की चीज़ें जो हम दिखाने के लिए, दूर या नज़दीक की जो भी चीज़ दिखाने के लिए हम शब्द का यूज़ करते हैं वही सर्वनाम होता है. हा बघ, हा पुस्तक आहे माझ्याकडे, बघ मी ही घेतला आहो. तर हा, ही, हे काय आहे? सर्वनाम आहे आणि दर्शक सर्वनाम आहे. आपण दर्शवतो, त्या वस्तूला दर्शवतो. ह्या, तो, ती, ते, त्या.
आता चित्रामागे पहा, खाली उदाहरणे पहा. हे पेन आहे. मी काय दाखवत आहे हातामध्ये घेऊन? ही हे पेन आहे. ते झाड आहे. दूरचं काय दा बघ, हे जवळचं आहे. हातात पेन घेऊन मी तुम्हाला दाखवते आहे, हे पेन आहे आणि दूरमध्ये एक ट्री आहे, तर ती मी काय बोलते, ते झाड आहे. तर ती काय आहे? दूरची वस्तू आहे. वरील वाक्यातील हे व ते ही दर्शक सर्वनामचे आहेत. नंतर थर्ड प्रकार आहे संबंधित सर्वनाम म्हणजे रिलेटिव्ह प्रोनाऊन. वाक्यात पुढे देणे येण्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविण्यात सर्वनामांचा संबंधित सर्वनामे असे म्हणतात. कोणाला म्हणतात? जे संबंध दर्शवतात वाक्यामध्ये. म्हणजे उदाहरण तो, जो, जी, जे, ज्या, ते, जे, चे, ते. आता बघा, फर्स्ट उदाहरण काय आहे? जे चकाचकते ते सोने असे असे नाही. जो चकाचक होता है वो सोना हो जरुरी नहीं. तो जे आणि ते काय आहे? संबंध सर्वनाम. म्हणजे दोन्हीमध्ये काय आहे? संबंध आहे काहीतरी. नंतर आहे सेकंड, मी जे सांगणे तेच कर. मैं जो कह रही हूँ वही करो. थर्ड है, जी अभ्यास करत आहे ती माझी बहीण आहे. जो अभ्यास कर रही है वो मेरी बहन है. तो जो, जी आणि ती काय आहे? संबंध आहे. फळ्यावर लिहित आहे ते शिक्षक आहे. जो जो बोर्ड पर लिख रहे हैं वो शिक्षक है. देखो, बोर्ड और शिक्षक ये दोनों के बीच में संबंध आया. वरील उदाहरणात द- संबंधदर्शक सर्वनामाचा वापर कसा करतात हे स्पष्ट होते. नंतर फोर्थ आहे प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन. प्रश्नार्थ. ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो त्याला प्रश्नवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरण कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी वगैरे. वाक्यात प्रश्न विचारला आहे हे दाखवण्यासाठी वाक्याचा शेवट प्रश्नचिन्ह द्यायचे आहे. काय आहे? ज्याचा सिंपल आहे हा प्रकार. ज्याचा शेवटमध्ये प्रश्नचिन्ह असणार म्हणजे तो कोणता आहे सर्वनाम? प्रश्नवाचक, प्रश्नार्थक आहे. पाऊस केव्हा पड पडतो? तर केव्हा काय आहे? प्रश्नवाचक. कोणाला मदत करावी? तर कोणाला माहीत नाही, कोणाला क्वेश्चन आहे, तर क्वेश्चन मार्क लावलेला आहे. तर असं आपण हे प्रकार पाहू शकतात. तर चार प्रकार आहे. पुरुषार्थक, त्याच्यामध्ये तीन आहे, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष. सेकंड आहे दर्शक सर्वनाम, जवळची दूरची वस्तू दाखवण्यासाठी. आणि नंतर आहे संबंध सर्वनाम, संबंध दाखवण्यासाठी. आणि प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी. असं चार प्रकार आहे सर्वनामाचा. आता तुम्हाला प्रश्न येणार मुलांनो, तर असं येणार की तुम्ही सर्वनाम अधोरेखित करा म्हणजे अंडरलाईन करा. सर्वनाम वाक्यात सर्वनाम शोधून लिहा, तर शोधायचा लिहायचा आहे. तर काय येणार की सर्वनामचा कोणता प्रकार आहे ते शब्दाचा शब्दात लिहा, कोणता शब्द कोणता प्रकार आहे सर्वनामचा ते लिहायला. तर अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. तर आपण आता तो काहीतरी प्रश्न करूया. ओके, लेसनचा आहे आणि काही उदाहरणे आहे त्याचं कळून आम्ही कळूया की कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतात. आता मुलांनो हा पहा, हे स्वाध्याय आहे, तुम तुम्हाला करायचं आहे म्हणजे होमवर्कसारखा, पण मी एक्सप्लेन करून देते तुम्हाला. फर्स्ट क्वेश्चन आहे, खालील शब्दांतील सर्वनामे निवडा. म्हणजे काय करायचं आहे, हे एटीन एटीन वर्ड्स आहे आणि याच्यामध्ये किती सर्वनाम आहे उत्तरमध्ये ते सर्व सर्वनाम लिहायचं आहे. आता आपण वाचूया. आम्ही, जो, ससा. ससा काय नाव आहे तर नाम आहे, तो नाही येणार. काय येणार? आम्ही, जो, हे काय आहे? सर्वनाम आहे. की हे पण नाही असणार, सत्य हे पण नाही, रत्न पण नाही, चांदी पण नाही. त्या हे काय आहे? त्या आहे सर्वनाम. नंतर ही, ही काय आहे? सर्व, ही सर्वनाम. कोण, कोण पण सर्वनाम असणार, प्रश्नवाचक सर्वनाम आहे तो. ते, जे, हिरा नाही असणार. तुम्ही, वाणी पण नाही आहे. हे, तू, शेतकरी पण नाही आहे. आता बघा मी नंबर टिक करून घ्या. क्वेश नंबर थ्री नाही आहे आणि सिक्स पण, three four five six seven हे हे नाव आहे. ओके, नंतर थर्टीन आणि फिफ्टीन आणि एटीन हे नाव आहे. तर आणि जोन पण आहे ते सर्व सर्वनाम आहे. आता सेकंड क्वेश्चन पाहूया. खालील वाक्यांतील सर्वनामे अधोरेखित करा. आता काय करायचं आहे? सर्वनामे अधोरेखित करायचं आहे, अंडरलाईन करायचं आहे. आता पाहूया फर्स्ट, मी कुमाराला हाक मारील. आता तुम्ही ओळखा कुठे आहे सर्वनाम या वाक्यामध्ये, बसून तिकडे ओळखा. मी कुमारला हाक मारील, तर मी काय आहे? सर्वनाम, फर्स्ट पर्सन पुरुष, प्रथम पुरुषवाचक आहे ना. सेकंड, मी त्यांना सुविचार सांगितला, तर मी काय आहे? सर्वनाम. तुला नवीन दफ्तर आणले, थर्डमध्ये आहे तुला नवीन दफ्तर आणले, तर तुला काय आहे? सर्वनाम. फोर्थ, त्यांनी घर झाडून घेतले, तर त्यांनी काय आहे? सर्वनाम. फिफ्थ, त्याचा फोटो छान येतो, त्याचा पण आहे, त्याचा आहे, तर त्याच्यामध्ये जोन जोन सर्वनाम आहे त्याला अंडरलाईन करायचं आहे तुम्हाला. सिक्स्थ, आपण पतंग उडवूया, तर आपण काय आहे? सर्वनाम आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्याला करायचं आहे. आता काही क्वेश्चन पाहूया आपण. ओके, आता बघा, सर्वनाम नावाऐवजी येणारे शब्द. आता काय करायचं आहे? खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. फर्स्ट काय आहे? मी कुमारला हाक मारली. अधोरेखित म्हणजे याच्यामध्ये पण अंडरलाईन करायचं आहे. केलेला नाही आहे उत्तरमध्ये, पण तुम्हाला करायचं आहे. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन. तर उत्तरमध्ये खाली फक्त उत्तर मी तुम्हाला हाक मारील, तर मी काय आहे? सर्वनाम. मीला अंडरलाईन करा. नंतर आहे तुला नवीन दफ्तर आणले, तर तुलामध्ये काय करायचं आहे? अंडरलाईन करायचं आहे. थर्ड आहे त्याचा फोटो छान येतो, तर त्याचा काय आहे? अंडरलाईन करायचा आहे. फोर्थ, मी त्यांना सुविचार सांगितला, तर मी अंडरलाईन करायचा आहे. त्यांनी घर झाडून घेतले, त्यांनी. आपण पतंग उडवूया, आपण. तिने नवीन घर घेतले, तर तिने काय आहे? सर्वनाम. ते पावसात भिजले, तर ते काय आहे? सर्वनाम आहे. आता मुलांनो हे पहा, खालील परिच्छेद वाचा व त्याचे सर्वनामे अधोरेखित करा. काय करायचं आहे? हे वाचायचं आहे आणि त्याचं सर्वनाम काय कोणता कोणता आहे त्याला अधोरेखित करायचं म्हणजे अंडरलाईन करायचं आहे. सलीम नुक नुकताच शाळेत दाखल झाला होता. सलीम हे काय आहे? नाव. तर या या सेंटेन्समध्ये सर्वनाम नाही आहे, नंतर पाहूया. त्याला शाळेत करमत नव्हते, त्याला काय आहे? सर्वनाम. तो त्याच्या आईबरोबर शाळेत यायचा, तो काय आहे? सर्वनाम. त्याला, तो हे अंडरलाईन करायचं आहे. तेवढाच त्याला त्याची मैत्रिणी दिसली, तेवढाच त्याला त्याची, तर त्याला आणि त्याची हे दोन्ही काय आहे? सर्वनाम आहे. सलीम त्याच्या आईला म्हणाला तू जा, तर सलीम त्याच्या आईला म्हणाला तू काय आहे? सर्वनाम. मी आज तिच्या बरोबर घरी येईन, तर मी काय आहे? सर्वनाम. सो जेवढा पण सर्वनाम आहे त्याला तुम्हाला अंडरलाईन करायचं आहे. आता बघा याच्यामध्ये काय करायचं आहे. फर्स्ट, खालील वाक्या कंसातील योग्य सर्वनामे घाला. आता हे काय फिलिंग the blank दिलेला आहे, ऑप्शन दिलेला आहे आणि त्या वाक्यात कोणचा सूट होणार तो शब्द निवडून त्याचमध्ये लिहायचा आहे. फर्स्ट आहे हसी. ऑप्शन बघा, आपण, ती, त्यांनी, स्वतः, त्याला. फर्स्ट आहे हसीना खेळा खेळाडू आहे, डॅश रोज पतंगावर खेळते. तर काय येणार? हसीना खेळात आहे, ती रोज पतंगणावर खेळते. तर काय येणार? ती फर्स्टमध्ये. सेकंड, आईनी मुलांना खाऊ वाटला.
डॅश मुलांशी गप्पा मारल्या. तर काय येणार याच्यामध्ये? आई बाई बाईनी मुलांना खाऊ वाटला, त्यांनी मुलांशी गप्पा मारल्या. तर काय येणार सेकंडमध्ये? त्यांनी. थर्ड आहे, घरातील सगळे म्हणाले डॅश सिनेमाला जाऊ. तर घरातील सगळे म्हणाले आपण सिनेमाला जाऊ. फोर्थ आहे, जॉननी स्वतःच चहा केले. तर जॉननी स्वतःच चहा केले. फिफ्थमध्ये मी आणि रोहन रोज शाळेत जातो, त्याला मी जाताना हाक मारते. तर याच्यामध्ये येणार त्याला. आता नंतर पाहूया, खालील वाक्यातील रिकामी जागा कंसातील योग्य सर्वनाम लिहा. आता तीन तीन ऑप्शन एकमध्ये दिलेला आहे, त्यातमधले एक निवडून लिहायचं आहे. फर्स्ट, डॅश गावाला जात. कोण गावाला जात? तुम्ही गावाला जात. आईनी डॅश डबा भरून दिला. आईनी तिचा डब्बा भरून दिला, तिचा येणार. थर्ड, आज डॅश खूप मजा केली. तर आज आम्ही, काय येणार? आम्ही. फोर्थ, दादा धाव धावपटून आले आहे डॅश रोज पडतो. तर दादा धावटून आहे तो रोज पडतो, तो येणार. फिफ्थमध्ये डॅश बाळाला मांडीवर घेतले. तर फिफ्थमध्ये तिन्ही बाळाला मांडीवर घेतले. सिक्स्थ आहे, मोत्यानी धावत येईन डॅश स्वागत केले. तर मोत्यानी धावत येऊन आमचे स्वागत केले. काय केले? आमचे स्वागत केले. तर अशा प्रकारे याचे प्रश्न आहे. आणखीन पाहूया. आता बघा याच्यामध्ये काय करायचं आहे, खालील अधोलेखित शब्दांना शब्दांना नावे, सर्वनाम, विशेषण, क्रियापद रिकाम्या चौकटीत भरा. तर आपल्याला खाली स नावे आणि सर्वनाम ओळखायचं आहे हा सहा वाक्यामध्ये, आणि ते दो कॉलमच बनवायचा आहे नाव आणि सर्वनामाचा. ओके, विशेषण आणि क्रियापदचं नाही बनवायचं आहे. मी उदाहरणासाठी शिकवते आहे तुम्हाला, तर एवढंच करा. फर्स्ट आहे, कर्णागड नावाचा एक पौराणिक गड आहे. तर कर्ण या वाक्यात कर्णागड काय आहे? एक नाव आहे. कोणता? किल्लाचा. तर नावमध्ये येणार कर्णगड. सेकंड, ड्रायव्हरनी लगेच गाडीचा वेग वाढवला. तर ड्रायव्हर आणि गाडी हे काय आहे? वस्तूचे नाव आहे, तर नावमध्ये येणार. थर्ड आहे, तो लांब पाईप गोपाळनी ओढत आणला. तर पाईप आणि गोपाळ हे काय आहे? नाव. आणि तो लांब, तर तो म्हणजे सर्वनाम. आता फोर्थ फिफ्थ वाक्य नाही करायचं, त्याच्यामध्ये नाव आणि सर्वनाम नाही आहे. सिक्स्थमध्ये पाहूया, मंदाकिनी नदी वारमाही झुडझुडत आहे. तर मंदाकिनी आणि नदी हे काय आहे? नाव आहे, तर येणार नावामध्ये.
आता याच्यामध्ये बघूया, खालील वाक्यात नाव, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. याच्यामध्ये पण दोनच कॉलम बनवायचा आहे, नाव आणि सर्वनामाचा. तर फर्स्ट वाक्य पाहूया, इतका देखणा पक्षी मी यापूर्वी कधीच बघितला नव्हता. तर पक्षी काय आहे? नाव आहे आणि मी आहे सर्वनाम. अभयारण्यातून फिरताना मला तुझी खूप आठवण आली. तर अभयारण्य म्हणजे वनाचं नाव आहे, तर अभयारण्य नावामध्ये आणि मला आणि तुझी हे काय आहे? सर्वनाम. तर या प्रकारात तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतात. सेम हेच येणार असं नाही आहे. ग्रामर म्हणजे तुम्हाला शिकवाय शिकायचं आहे कसं ग्रामर करतात. तर हे सगळे उदाहरण क्वेश्चन कर शिकायचं आहे, कसं करायचं. आणखीन लेसनमधून वाक्य काढा, सर्वनाम काढा, नाव काढा, शोधा तुम्ही आणखीन, तर तुमचा शब्द शब्दांचा ज्ञान वाढवणार. आता हे सिक्स स्टँडर्ड, सेवन स्टँडर्ड दोन्हीसाठी आहे, दोनाला हे ग्रामर शिकवायचं आहे. आणि मी जो पी डी एफ पाठवणार आहे ते तुमचं ग्रा मराठीचं ग्रामर बुक विभागामध्ये नवीन पेजमध्ये लिहायचं आहे. Okay student, so bye and take care.